नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या घरामध्ये देवाचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहण्यासाठी कोणकोणते नियम पाळावेत, ते कोणकोणते असतात त्याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. आपण खूप देवदेव करतो, पूजा करतो, देवदर्शन करतो, मंत्र म्हणतो, स्तोत्र म्हणतो, पण त्या केलेल्या देवांची पूजा, मंत्रांची पूजा, त्या सेवेचे फळ आपल्याला भेटत नाही. कारण आपल्याकडून देवघरामध्ये काही चुका आपल्या हातून चुकून नकळत काही घटना घडतात, त्यामुळे आपल्याला त्याचे पुण्यफळ भेटत नाही. आपण आपल्या घरातल्या सगळ्या वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित जागच्या जागी ठेवतो. किचनमधल्या गोष्टी किचनमध्येच ठेवतो, हॉलमधल्या गोष्टी हॉलमध्येच राहतात, तसेच बेडमधल्या गोष्टी बेडमध्येच असतात. त्या गोष्टी म्हणजेच वस्तू इतर कुठे अस्ताव्यस्त होत नाही किंवा जरी झाल्या तरी आपण त्या नीटनेटक्या ठेवतो. तसंच देवांच्या व देवांच्या घराबाबतीत देखील हा नियम आहे. मग त्याबद्दल आपण काळजी घेणे खूप गरजेचे आहे. आपल्या देवघरामध्ये कोणकोणते देव असावेत, तसेच ते असलेले देव कसे ठेवावेत हे आपल्याला आवर्जून माहीत असलेच पाहिजे. देवघर म्हणजे आपल्या घरातील एक पॉझिटिव्ह अशी जागा असते. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण म्हणताच येणार नाही. देवघराशिवाय ते घर म्हणजे अशोभनीय असते. घरातून बाहेर जा व कितीही देवदेव करा, कितीही देवपूजा करा, पण आपल्या घरात देवघर असेल तरच आपल्या घराला खरी शोभा असते. जर आपल्या घरामध्ये आपल्या देवांसाठी जागा नसेल तर आपण कितीही भक्ती केली तरी ती निरर्थकच ठरते. म्हणून आपल्या घरामध्ये लहान का होईना पण एक देवघर, देव्हारा असलाच पाहिजे. ते आपल्या घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम छान व प्रसन्न उत्साही राहते. आपण आपल्या व्हिडिओमध्ये देवघराचे काही नियम पाहणार आहोत व हे देखील पाहणार आहोत की देव कशा प्रकारे असावेत. देवघराच्या भिंतीला शक्यतो लाल किंवा केशरी रंग असावा. तसेच आपण देवाखाली म्हणजेच देव्हाऱ्याच्या खाली जो पाट ठेवतो त्या पाटाचा रंग देखील लाल किंवा केशरी असावा. आपले देवघर नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. देवघर जर स्वच्छ असेल तर आपल्याला देखील खूप छान प्रसन्न वाटते. देवघरावर धूळ साचून देऊ नका. देवघर वरच्यावर साफ करत जा. देवांना आपण ज्या पाण्याने आंघोळ घालतो ते पाणी देखील स्वच्छ असावे. आपण जे पाणी पितो त्याच पाण्याने शक्यतो तरी देवांना आंघोळ घालावी.
देवांना आंघोळ घातलेले पाणी तुम्ही काय करता, त्याचा काय वापर करता, कुठे टाकून देता हे जास्त महत्त्वाचे आहे. देवांना आंघोळ घातलेले पाणी तुळशीला कधीही टाकू नका, ते बेसिनमध्ये देखील फेकू नका. ते आंघोळ घातलेले पाणी आपल्या पायाखाली तुडवले जाणार नाही याची देखील काळजी घ्या. हे पाणी शक्यतो तरी आपल्या अवतीभोवती जी झाडे असतात त्या झाडांनाच घालावे, कारण ते पाणी म्हणजे एक प्रकारे तीर्थच समजले जाते. आपल्या देवघरामध्ये किती मूर्त्या व फोटो आहेत हे पहा. आपल्या देवघरामध्ये एकाच देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नये. एकाच देवाचा एक फोटो किंवा एक मूर्ती चालेल, पण दोन फोटो, दोन मूर्त्या किंवा त्यापेक्षा अधिक मूर्त्या देवघरामध्ये ठेवू नयेत. आपल्या घरामध्ये म्हणजेच देवघरात कायम डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा, कारण डाव्या सोंडेचा गणपतीची पूजा अर्चा करणे सोयीस्कर असते. पण जर देवघरात उजव्या सोंडेचा गणपती असेल त्या गणपतीची पूजा अर्चा करणे आपल्याला जमत नाही. म्हणजेच काय तर उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा अर्चा ही खूप कठीण असते व ती आपल्याकडून रोजच्या रोज केली जात नाही. म्हणून देवघरामध्ये शक्यतो तरी डाव्या सोंडेचा गणपती असावा. आपल्या दररोजच्या देवपूजेमध्ये देवपूजा करताना प्रथम गणपतीची पूजा करावी, म्हणजेच गणपतीला पहिल्यांदा आंघोळ घालावी, गणपतीला आसनस्थ करावे, प्रथम गणपतीलाच गंध लावावा व त्यानंतर बाकीच्या देवदेवतांची पूजा करावी.
आपल्या देवघरामध्ये नंदी व नागासहित महादेवाची पिंड ठेवू नये, कारण महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर देखील पडले जाते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते अभिषेक केलेले पाणी नंदीवर पडल्यामुळे नंदीचा कोप होऊ शकतो. त्यामुळे आपल्या कुटुंबाला व आपल्या कुटुंबावर अनेक संकटे येऊ शकतात. आपल्याला व आपल्या कुटुंबाला तारणारी देवता म्हणजेच आपली कुलदेवता. प्रत्येक माणसाला आपली कुलदेवता व कुलदैवत माहीत असणे आवश्यकच आहे आणि जर ते माहीत नसेल तर आपल्याला रोजच्या जीवनात खूप अशा विविध संकटांचा, अडचणींचा सामना करावा लागतो. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेचा व कुलदेवतेचा एखादा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. आपण रोजच्या देवपूजेमध्ये देवाला जी फुले अर्पण करतो त्या फुलांचा पुन्हा वापर करू नये. एकदा वाहिलेले फूल किंवा नैवेद्य त्या पाण्यामध्ये विसर्जित कराव्यात. त्या घरामध्ये साठवून ठेवू नये. प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा डस्टबिनमध्ये टाकून देऊ नये. हे निर्माल्य म्हणजेच फुले व नैवेद्य घरामध्ये जास्त दिवस साठवून ठेवल्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो व या वास्तुदोषामुळे घरातील वातावरण शांत राहत नाही. घरामध्ये भांडणे होतात, वादविवाद होतात, कटकटी होतात. त्यामुळे हे निर्माल्य पाण्यामध्ये सोडून द्यावे. आपल्या देवाऱ्यामध्ये देवतांच्या मूर्ती ह्या प्रसन्न असाव्यात. म्हणजेच त्यात तुटलेल्या, कोचे पडलेल्या तसेच भग्न झालेले मूर्ती, फोटो असेल ते तुटलेले असू नयेत. त्यामुळे आपल्या प्रार्थनामध्ये लक्ष लागत नाही व आपल्या देवपूजेमध्ये एक प्रकारे विघ्न येते. म्हणून भग्न झालेल्या, तुटलेल्या देवांच्या मूर्ती एखाद्या झाडाखाली, मंदिरात किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित कराव्यात. आपल्या घरातील ईशान्य दिशा एकदम पवित्र दिशा मानली जाते. म्हणजेच काय तर ती देवांची दिशा असते. आपला देव्हारा ईशान्य कोपऱ्यातच असावा. देवतांच्या मूर्ती या पश्चिमेकडे तोंड करून ठेवू नयेत. देवांनी आपल्याला छान दोन हात दिले आहेत. देवांना नमस्कार करताना कधीच एका हाताने नमस्कार करायचा नसतो. दोन हात जोडून नतमस्तक होऊन मनापासून मनापासून भक्तिभावाने आपल्या भगवंताला नमस्कार करायचा. देवघरातील देवाबाबतचे नियम पाहूयात. देवघरातील दिवा हा तर एक तर तुपाचा असावा किंवा तेलाचा असावा. तेल आणि तूप एकत्र करून दिवा लावू नये. तेलाचा व तुपाचा दिवा हा वेगवेगळा लावावा. देवघरातील एका दिव्याच्या ज्योतीने दुसऱ्या दिव्याची ज्योत पेटवू नये. म्हणजेच प्रत्येक दिवा पेटवताना प्रत्येक दिव्याला एका माचीसच्या काडीचा उपयोग करावा. दिव्यामध्ये नेहमी दोन वाती लावायच्या असतात, म्हणजेच दोन वाती एकत्र करून लावाव्यात. या वाती म्हणजेच जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून वापरल्या जातात. म्हणून देवांमध्ये कायमस्वरूपी देव समईमध्ये कायमस्वरूपी दोन वाती एकत्र करूनच लावाव्यात. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात घंटी जरूर असावी. आपली सकाळ व संध्याकाळच्या देवपूजा करताना त्या देवपूजेमध्ये घंटीनाद अवश्य व्हायलाच हवा, कारण यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घंटीनाद झाल्यामुळे घरातील वातावरण एकदम प्रसन्न व पॉझिटिव्ह होते. म्हणून देवपूजा करताना नेहमी घंटीचा वापर करणे आवश्यक आहे.
आपण देवपूजा करताना जे स्तोत्र, मंत्र व आरत्या म्हणतो त्या मोठ्या आवाजात म्हणायच्या असतात. परंतु कोणत्याही देवाचा जप करताना किंवा देवाचे नामस्मरण करताना ते मनातल्या मनात अगदी शांततेने केलेले कधीही चांगले असते. म्हणून नाम ज नामजप करताना मनातल्या मनात करा व स्तोत्र व मंत्र मोठ्याने म्हणा. देवांना किंवा माणसांना गंध लावताना आपण नेहमी एक चूक करतो, ती कोणती? तर देवांना व माणसांना गंध लावताना कोणते बोट वापरावे हे आपल्याला माहीत नसते. देवांना गंध लावताना करंगळीच्या शेजारच्या बोटाने लावावा. आपल्याला स्वतःला गंध लावताना मधल्या बोटाने लावावा. अंगठ्याच्या शेजारच्या बोटाने मृत व्यक्तींच्या फोटोला गंध लावावा व समोर कोणत्याही व्यक्तीला गंध लावताना नेहमी अंगठ्याचा वापर करावा. आपल्या देवांच्या नैवेद्यामध्ये ताटामध्ये कधीही मीठ वाढू नये. तसेच कांदा, लसूण, लिंबू हे देखील ठेवू नये, कारण हे पदार्थ तामसिक पदार्थ आहेत, सात्विक पदार्थ नाहीत व तामसिक अन्न देवांना चालत नाही. म्हणून देवांच्या पानामध्ये किंवा ताटामध्ये हे पदार्थ कधीही वाढू नका. मारुती हा ब्रह्मचारी असल्यामुळे मारुतीची पूजा आपल्या देवघरात करायची नसते. म्हणजेच मारुतीची मूर्ती, फोटो आपल्या देवघरात पूजायची नाही. आणि जर मूर्ती देवघरात ठेवली असेल तर त्या तिसऱ्या त्या घराण्याच्या तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. म्हणून मारुतीची पूजा कधीही देवघरामध्ये करू नये. देवघरामध्ये शक्य तितक्या कमी देवाच्या मूर्ती किंवा फोटो असावेत. देवाचे फोटो हे दक्षिण भिंतीला लावू नयेत. आपल्या घरातील तिजोरीची दिशा ही उत्तरेकडे तोंड करून असावी, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीचे व कुबेराची दिशा आहे. म्हणून तिजोरीचे तोंड हे उत्तरेकडे असावे. आपल्या देवघरामध्ये कधीही आपल्या पितरांचे फोटो पूजू नये किंवा लावू देखील नये. फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे, त्यामुळे दक्षिण दिशेच्या भिंतीला आपल्या पूर्वजांचे फोटो लावावेत. आपल्या देवघरामध्ये दिवसभरातून का होईना थोड्या वेळासाठी सूर्यप्रकाश यावा किंवा हवी खेळती राहावी अशी व्यवस्था व्हावी, कारण तेथील वातावरण प्रसन्न राहावे यासाठी आपण काळजी घेणं गरजेचे आहे. देवघरातील वातावरण जेवढे प्रसन्न राहील तेवढी आपल्या घरात घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते व आपल्या घरातील जे वास्तुदोष असतात ते वास्तुदोष कमी होतात.
देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असावी, तसेच घरामध्ये अन्नपूर्णेची मूर्ती देखील असावी. अन्नपूर्णा ही एखाद्या वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये ठेवावी. अन्नपूर्णा ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीही आपल्याला भासत नाही. देवघरामध्ये कुलदेवताची टाक असणे आवश्यक आहे. टाक किंवा फोटो किंवा मूर्ती यापैकी काहीही चालेल, पण असणे आवश्यकच आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती असतेच. आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती तां चांदीची असावी किंवा पितळेची असावी, पण ही मूर्ती उभ्या असलेल्या अवस्थेमध्ये नसावी. एका कमळामध्ये विराजमान झालेली हस्ती हसतमुख अशी लक्ष्मीची मूर्ती असावी. आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. देवघराच्या वरती आजूबाजूला अनावश्यक सामान ठेवू नये. शक्यतो तरी देव्हाऱ्याच्या वरती काहीही सामान न ठेवता देव्हारा हा रिकामाच ठेवावा. आपल्या घरामधील आपलं पूजेचे साहित्य आपण जे वापरतो ते साहित्य इकडं तिकडं कधीही अस्ताव्यस्त ठेवू नये. ते व्यवस्थित एका जागी ठेवावे, कारण ते साहित्य आपण पूजेमध्ये वापरतो व पूजेमध्ये साहित्यासाठी सात्विकता राहावी, त्या ठिकाणी कोणाचाही पाय लागणार नाही याची आपण काळजी घ्यावी. देवघरामध्ये जर यंत्र ठेवले असतील तर ती यंत्रे कधीही उभी ठेवू नयेत. ती यंत्रे नेहमी जमिनीशी समांतर म्हणजेच आडवी मांडावीत. यंत्रे ही अखंड असावीत, ती जोडलेली नसावीत. बऱ्याच देवघरामध्ये देवघराची जागा कमी असते. देवघर भिंतीवर अडकूनच काही ठिकाणी उभे राहून पूजा केली जाते, तरी ती देवांना मान्य असते, कारण देव आपल्या सर्व समस्या जाणतो. तरी देखील देव आपल्या आपण जी सेवा करतो ती भक्तिभावाने मान्य करत असतो. आपल्याला बक्षीस म्हणून मिळालेले देव, भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, मूर्त्या आपल्या देवघरामध्ये पूजू नये किंवा घरातही त्या ठेवू नये, कारण आपण ज्या जे भक्तिभावाने देवाची सेवा करतो, पूजा करतो, त्या सेवेचे फळ आपल्याला लागू पडत नाहीत. म्हणून आपण ते देव किंवा बक्षिसांच्या मूर्त्या ह्या देवघरामध्ये न ठेवता विसर्जित कराव्यात. हे आहेत देवघराचे नियम. हे देवघराचे नियम आपण सर्वांनी जरूर जरूर पाळायला पाहिजे. आपण ज्या भक्तिभावाने देवांची पूजा अर्चा करतो त्याचे देखील फळ आपल्याला मिळणे गरजेचे आहे. जर आपण भरपूर देव देव करतो, देवतांची पूजा करतो, नामस्मरण करतो, पण तरीही आपल्याला चांगली चांगले फळ भेटत नाही, योग्य दिशा मिळत नसेल, किंवा आपल्याला धंद्यामध्ये कामामध्ये यश लाभत नसेल तर वरीलपैकी कोणत्या तरी चुका आपण करत असू, त्यामुळेच आपल्याला ते फळ भेटत नाही. तर त्या चुका कोणत्या आहेत त्या शोधा व आपण करत असलेल्या चुका त्वरित दुरुस्त करा व नक्की आपल्या घरामध्ये काय फरक पडतो हे पहा. माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.